नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. फळेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. भागुबाई जीवन सामाजिक संस्था फळेगाव यांच्या पाठपुराव्यामुळे व हितेशभाई मोटानी यांच्या प्रयत्नातून अर्हम् युवा सेवा ग्रुप चिंचपोकळी माटुंगा यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या फळेगाव येथील शाळेतील दोनशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले.
कार्यक्रमाला अर्हम् युवा सेवा ग्रुपचे निरवभाई बी शहा, केतनभाई मेहता, हितेनभाई मोटानी, लुक अँड लर्नचे दिदी जेनाई मॅडम, दुत्तीत मॅडम, फळेगाव ग्रामपंचायत सरपंच विकास जाधव, गाव कमिटी अध्यक्ष सुनील जाधव, सोमनाथ कातडे, पंकज पाटील, फळेगाव शाळेचे मुख्याध्यापक रणदिवे सर, शरद जाधव, दिनेश चौधरी, अमोल गुजरे, भागुबाई जीवन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संजय जाधव, विनोद जाधव, कवी गीतकार विजय तांबे तसेच विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ मान्यवर उपस्थित होते. जय जितेंद्र जय गुरुदेव. अर्हम् युवा सेवा ग्रुप ही एक ना नफा तत्वावर चालणारी संस्था आहे, जी मानवतेची सेवा करण्यापासून प्राणी कल्याणापर्यंत विविध उदात्त हेतूने कार्य करते. वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. वैद्यकीय शिबिर, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मदत, गरिबांना धान्य वाटप तसेच छत्री व रेनकोट वाटप केले जाते. राष्ट्रीय संत परम गुरुदेव नम्रमुनी महाराज गुरुकृपेने नवकार दिनाच्या शुभप्रसंगी दोनशे मुलांबरोबर नवकार मंत्र पठण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंकज पाटील यांनी केले.
आलोय, त्याच्यामुळे कुठला पुष्पगुच्छ किंवा शाल स्वीकारणं हे आम्हाला नाही वाटत. आम्ही काम करायचंय, आम्हाला आम्हाला सत्कार नकोय. आणि आपण बऱ्याच ठिकाणी बघतो. आणि म्हणून मी आपलं सर्वांचं पुन्हा एकदा भागुबाई जीवन प्रेरणा सामाजिक संस्थेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.